नमस्कार मंडळी, मी समर शेंदरकर पुन्हा एकदा Sam the Vloggerच्या एका नवीन करकरीत आणि कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आहे रविवार, पण आज आमची प्रॅक्टिस असते खरं तर दुपारची, पण आमच्या मंडळाला भेट देण्यासाठी काही प्रमुख पाहुणे आलेले आहे. तसेच म्हणजे जय जवानचे कोच आमचे संदीप सर, तसेच विविध कोण प्रमुख पाहुणे आलेले, त्यांच्यामुळे थोडी प्रॅक्टिसला लेट झाली आणि आज प्रॅक्टिस पुढे ढकलण्यात आली, म्हणजे रात्रीची प्रॅक्टिस घेण्यात आली आहे. अवघे 4 दिवस उरलेत प्रो गोविंदाच्या सेमीफायनलसाठी आणि मी तुम्हाला आज दाखवणार आहे की शानदार गोविंदा पथकाचा प्रॅक्टिस म्हणजे सराव कसा होतो. चला, कुठलाही वेळ न घालवता आपण जाऊया डायरेक्ट प्रॅक्टिसकडे. चला, गणपती बाप्पा!
गुरु साईनाथ महाराज की जय. पार्वती पते हर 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 सनातन हिंदू धर्म की जय. श्रीराम बाप्पा जय जय सीताराम.
नवीन ब्लॉगिंग चॅनल आहे भाई, गोऱ्या दी ब्लॉगर.
आणि शिडी शिडी प्रमुख आणि हा कल्प्या कितीवर जातो हा?
चौथा.
हा चौथा रात चांगला आहे. आणि हा हे लोक फक्त टी शर्ट घ्यायला.
हा माझा सिंगल सीट टी शर्ट घ्यायला.
हा फक्त टी शर्ट घ्यायला. आणि बघा लांबून लांबून पब्लिक आले बघायला.
हा, बाहेरचा ब्लॉगर आहे जरा आमचा, सिंगापूरवरून आला ब्लॉगर.
हे जोगेश्वरीची वाटते,
काय बोलतो हा इकडचा जरा, हा ऑस्ट्रेलियाचा आहे. बाहेरून बाहेरून मागवतो ना आम्ही.
गणपती बाप्पा ओम साई जय साई ओम साई जय साई ओम साई जय साई हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव जय श्रीराम जय श्रीराम.
भावांनो, आमच्या आता सध्या जरा ट्राय चालू आहेत, तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही बघितली एक ट्राय वरती जाऊन आली 6ची, आता एक ट्राय परत 6 जाणार, मग तुम्हाला 7ची ट्राय दाखवतो.
आवाज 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 आवाज. गणपती बाप्पा हर हर महादेव हर हर महादेव हर हर डोक्यात एवढं ठेवायचं, सर आपल्या चढणार तसंच उतरलं पाहिजे. डोक्यात एकच पाहिजे बस. आवाज कमी. आवाज आवाज समोर बघा रे. शाबास, चांगला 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 कंट्रोल करायचा एकदम उतरेपर्यंत. एकत्र आवाज नाही उतरेपर्यंत. 10 सेकंद फक्त बसायला लागणार आहे ट्रिपल एक्याला. चला झाला खाली पूर्ण लास्ट पर्यंत कंट्रोल करायचा. लास्ट पर्यंत एकाने पण थर सोडत नाही. लास्ट पर्यंत झाला, एकदाच वेळ येणार. कंट्रोल कंट्रोल शाबास. झाला खाली, चला झाला खाली, झाला झाला झाला. चला काय नाही, थोडा काढा थोडा. तेव्हा रे तुमचा आवाज नाही शिडीवाल्यांचा. तुम्ही उतरायचं काम करा.
बारे झालं बारे.
तर भावांनो, आपला ट्रिपल एक्काचा मानकरी तेजस शिंदे येतो डायरेक्ट लांबून नालासोपाऱ्यावरून. जरा त्याला विचारूया आपण त्याचा रुटीन कसा आहे. तेजस भावा, अरे भावा नमस्कार. नमस्कार. जरा आपल्या व्ह्युअर्सला, अरे अरे हा बस बस बस, जरा आपल्या व्ह्युअर्सला सांग भावा तुझा रुटीन. नालासोपारा ते भांडूप, भांडूप ते नालासोपारा, सकाळी 5 ते 4, किती 5 ते 8?
5 ते 8.
हा जरा सांग आपल्याला किती ते किती असतो तुझं रुटीन.
बघा, आमची प्रॅक्टिस ना डेली 3 वाजेपर्यंत चालते.
हां
3च्या नंतर आम्ही लोक घरी झोपायला जातो.
हां
झोपेपर्यंत आम्हाला 3:30-4 होतात.
ओके.
ते 3:30-4ला झोपून मी सकाळी 5:30ला उठतो.
हो,
उठून आंघोळ बिंघोळ करून ट्रेन पकडतो 6ची. इथून भांडूपवरून दादरला जातो. दादरवरून परत विरारला कामाला जातो.
हा तुझा दररोजचा प्रवास किती तासाचा असतो
2.5
जायचा?
जायचं आहे, 2.5 यायचं 2.5.
आणि तुझी ड्युटी किती ते किती?
8 ते 8.
8 ते 8, 12 तास ड्युटी.
मॉर्निंग 8 ते संध्याकाळी 8.
मग भावा तुला कंटाळा बिंटाळा येत नाही का?
नाही, थंडीची आवड.
म्हणजे हा, आणि मेन बात भावांनो, हा भाऊ आपला यायचा फक्त शनिवार रविवार. आता प्रो गोविंदा आपल्या जवळ आलंय, 3-4 दिवसावर आहे, त्यामुळे याला दररोज यायला लागतं. तर भावा काय तुझे काय म्हणशील, आपली कशी प्रॅक्टिस चालू आहे? व्यवस्थित एकदम तगडी?
प्रॅक्टिस तर आपली तगडी चालू आहे. मेहनत करतात पोरं, सक्सेस होणार आपणच.
सर्वात मेहनत मेन म्हणजे हा घेतोय भाई, अजिबात झोप नाही भावाला. 2.5 तास कुठे ट्रेनमध्ये काय ती एक डुलकी मारत असेल, काय
डुलकी मारली का मग पुढे ते पण एक जिद्द, जिद्द एक हंडीची इथे घेऊन येते आपल्याला.
डुलकी मारली.
बाकी काय नाही, फक्त एक जिद्द म्हणून.
धन्यवाद भावा आपल्याला तुझी एकदम डेली रुटीन तुझा सांगितल्याबद्दल धन्यवाद.
4, 3, 2, 1, 0.
तेच ओके हा गेर आता.
एकदम बरोबर आहे, एकदम चेस्ट अप ठेवा.
इझी उठ, एकदम इझी.
सगळ्यात चांगली जागा मारलं, एकदम परफेक्ट राहा, एकदम परफेक्ट राहा.
हात वरती, हात वरती.
या इकडे.
5, 4, 3, 2, 1, 0.
मित्रांनो, 6 थर आणि 7 थर आपले तोडफोड लागलेत. 6-7ची आपली प्रॅक्टिस झाली आहे. आता आपण करणार आहोत रिलेची प्रॅक्टिस. 4-5 दोन फॉर्मॅट लावायचे आणि ते दोन्ही फॉर्मॅट कंबाईन होऊन 6 लावणार असा फॉर्मॅट आहे. 4-5 आणि मध्ये मग दोन्ही कंबाईन होऊन 6 होणार, असे हा रिलेचा फॉर्मॅट आहे. तो तुम्हाला दाखवतो, चला.
तुझं काम आहे, तुझं काम आहे फक्त. लगेच शूट. चल घे, दोन्ही हात वरती. उतर फास्ट आता.
भावानो, अशा प्रकारे आपली प्रॅक्टिस संपलेली आहे. शॉर्ट होता व्हिडिओ आजचा, खूप छोटा होता, पण मी आज प्रयत्न केला की आपल्या मंडळाची प्रॅक्टिस कशी होते. आणि आता भाई फुल पब्लिक मॅट बीट काढते भाई आपली, आपण पण जरा मदत करूया, हातभार लावूया. अक्षय भाऊ इकडे मॅट काढतायत भाई. अक्षय भाऊ जोरात, बापरे बाप. अक्षय भाऊंची कार्डिओ चालू आहे. अक्षय भाऊ लाजरे. हा उदय भाऊ आले, उदय भाऊ, हा उदय भाऊ आले. हा भाई कार्डिओ भाई, फुल कार्डिओ भाई, बारीक होणार, अजून बारीक होणार भावा. अरे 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 अरे, हे पडद्यामागचे कलाकार, पडद्यामागचे कलाकार आहेत आमचे सगळे. अरे हा आर्यन जानीचा पण हात लागलाय, आर्यन जानीचा पण हात लागलाय भाई. हा भाई, अरे भाई छोटे कलाकार आपले, छोटे कलाकार भाई इकडे आहेत.
हा भाई, इकडे भाई सगळे आपले भाई. चला.
ते अर्धे लोक कल्टी मारतात.
कल्टी मारले अर्धे लोकांनी. तर मंडळी, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर Sam the Vlogger या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. पुन्हा एकदा भेटूया आता प्रो गोविंदाच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा आणि शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करून ती घंटी वाजव, घंटी 4-5 वेळा वाजून टाका, फोडून टाका घंटी. ओके ना भावा? ठीक आहे, चला.